Manoj Jarange Patil यांचा हा महामोर्चा मराठ्यांचं समर्थन घेत पुढे जातोय. Manoj Jarange पाटील आपल्या सोबत आहेत आणि Manoj Jarange पाटील सध्या आपल्याला या इथल्या सगळ्या समर्थकांना हातवारे करताना पाहायला मिळत आहेत. Manoj Jarange पाटील यांचं हे जे मुंबईच्या दिशेनं या सगळ्या समर्थकांसोबत सुरू झालेलं आंदोलन आहे, हे आंदोलन पुण्यातून प्रचंड गर्दीसह पुढे जात आहे. त्यांची ही मागणी राज्य सरकार ऐकणार का अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आता एक महत्वाची गोष्ट समोर आली, ज्यात असं म्हटलं गेलंय की तुमच्या आंदोलनाची जी जबाबदारी आहे ती राज्य सरकारची आहे. उच्च न्यायालयानं असं म्हटलंय की तुमच्या सगळ्या या आंदोलनाची जबाबदारी राज्य सरकारची आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
मान्य न्यायालयानं या हे अगोदर सांगितलं होतं, या हे अगोदर ही जबाबदारी, कारण न्यायमंदिर न्याय करतं, न्यायमंदिर न्याय करतं कधी पण. आम्हालाही न्यायमंदिर देणारच आहे. आमची लोकशाही मार्गाने कायदेशीर मागणी, त्यामुळं काही घाबरण्याचं कारण नाही.
दुसरीकडे तुम्हाला जे नोटीस पाठवली गेली हायकोर्टाकडून त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही त्याचं काय मान्य न्यायमंदिरांनी काय न्याय दिलाय ते मला नाही माहिती. ते अधिकृतपणे आपण बघितल्याच्या नंतरच त्याच्यावरती बोलता येईल. परंतु काय असतं, एक गोष्ट महत्वाची की न्यायमंदिर आम्हाला सुद्धा न्याय देईल, आमचे वकील जातील, आम्हाला सुद्धा न्यायमंदिर न्याय देईल.
सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. जर सरकारनं तुम्हाला आरक्षण जाहीर केलं, तुमच्या सगळ्या मागण्या जर मान्य केल्या, मागण्या मान्य केल्या तर पुण्यातून माघारी जाणार असं तुम्ही म्हणाला, ते खरं आहे का? आपण बघतोय सगळ्या सगळ्या लोकांचं समर्थन जे आहे ते या ठिकाणी समर्थकांकडून स्वागत होताना दिसतंय. काही महिला समर्थक या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी जी गर्दी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जे समर्थक आहेत ते जरांगेंचं स्वागत करताना आपण पाहतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की या सगळ्या प्रवासादरम्यान मोठी प्रचंड गर्दी या पुण्यातल्या रस्त्यांवरती आपण पाहतो. या पुण्यातल्या रस्त्यांवर मोठ्या संख्येनं मिळणारं समर्थन आणि त्यातून पुढे जात जरांगेंचा हा सगळा प्रवास सुरू आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या भागातून राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले जे लोक आहेत ते त्यांना मोठ्या संख्येनं समर्थन दर्शवतायत. जरांगेंसोबत आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत. ते आलेल्या समर्थकांसोबत गर्दी पांगवण्यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळतात. एवढं सगळं समर्थन मिळतं, किती आनंद वाटतोय आज. सगळं आतापर्यंतच्या प्रवासातलं वेगळेपण आहे पुण्यात.
माझा समाज एक झालाय, त्याच्यात मोठा आनंद आहे.
मोठं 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 समर्थन पुण्यात मिळतंय. पुणेकरांच्या समर्थनाबद्दल काय सांगाल? पुणेकरांच्या समर्थनाबद्दल काय सांगाल? पुण्यात एवढी गर्दी,
अप्रतिम, शब्दच नाही, इतक्या ताकदीनं पुणेकर एकत्र आला.
या सगळ्या प्रवासात एवढी गर्दी बघितली होती का तुम्ही? एवढी गर्दी बघितली होती का कधी मोर्चात तुम्ही आतापर्यंत? आजचा 5वा दिवस, कारण पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं लोक आले.
मी एवढंच सांगतो, मराठा समाजाची बरोबरी कोणी करू शकत नाही. आता मराठा पेटला, मराठा एक आला, मराठा एक राहणार आणि जिंकणार.
दुसरीकडे जे सर्वेक्षण केलं जाते बघा, म्हणजे आबालवृद्ध येतात, लहान लहान चिमुकल्या, त्याच्यासोबतच तरुण आणि सगळे लोक येत आहेत. हे सगळं कसं शक्य होतं तुम्हाला? एवढं सगळं नियोजन कसं शक्य होतं? एवढी सगळी गर्दी जमते, हे नियोजन कसं शक्य होतं?
समाज एक वाढल्यावर काय नसतं.
तुमच्या मागण्या मान्य होतील, तुमच्या मागण्या मान्य होतील असा विश्वास आहे तुम्हाला? तुम्हाला
100%, 100%.
पण मोठ्या संख्येनं लोक जे आहेत ते या ठिकाणी त्यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. ही सगळी जी गर्दी आहे ती त्यांना पुढे मोकळी करण्यासाठी म्हणजे समोर जाण्यासाठी अगदी रस्ता देखील नाही, पण जरांगेंच्या या सगळ्या प्रवासात हे त्यांच्या टप्प्यातलं वेगळेपण आहे. त्यांना गाडीतून बाहेर उतरून आपल्या समर्थकांचा जे या सगळ्या मोर्चात त्यांना वेळोवेळी जागोजागी स्वागत करण्याच्यासाठी म्हणून थांबलेले आहेत, त्यांच्या स्वागतासाठी ही सगळी जी गर्दी आहे ती आपण या ठिकाणी एकवटल्याचं बघतो आहोत. Manoj Jarange पाटील त्यांची मागणी घेऊन मुंबईकडे निघालेत आणि त्यांच्या समर्थनासाठीचा हा सगळा अगदी तुम्ही बघा म्हणजे दूरपर्यंत जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत अशीच तुफान जी गर्दी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मुस्लिम मावळ्यांचे या ठिकाणी जरांगेंच्या समर्थनासाठी आपल्याला जे बोर्ड आहेत ते बघायला मिळत आहेत. काही मुस्लिम लोक आहेत ज्यांनी या ठिकाणी समर्थन दाखवलेलं आहे, बॅनरबाजी केलेली आहे आणि मुस्लिम समाजाच्या लोकांकडून जरांगेंचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. मोठ्या संख्येनं हार आणि स्वागतासाठी पुष्पगुच्छ या जरांगेंच्या स्वागतासाठी या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. त्यांना या इथल्या पुण्यातल्या समर्थकांना अशीच अपेक्षा आहे की तुम्ही या मोर्चात सहभागी झालं पाहिजे आणि मुंबईपर्यंत हे सगळे जे लोक आहेत ते त्यांच्यासोबत समोर जाण्यासाठी पुढे निघालेले आहेत. आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिला देखील आहेत, लहान लहान मुली आहेत, तरुण आहेत, सगळेच जण या ठिकाणी या Manoj Jarange पाटलांच्या समर्थनासाठी एकत्र आलेले आहेत आणि मुंबईपर्यंत हा जो सगळा प्रवास आहे तो त्यांचा वेगवेगळ्या टप्प्यांवर अशाच पद्धतीनं स्वागत स्वीकारत स्वीकारत पुढे जाताना आपण बघतो. काही समर्थकांची अशी विनंती आहे की गाडीतून खाली उतरून जिथे स्वागताची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी आपण जर बोर्ड बघितले असतील तर हे मुस्लिम मावळा अशा पद्धतीचा बोर्ड आहे. मुस्लिम समाजाचे लोक देखील मराठा समाजाला पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचीही कळकळीची विनंती आहे की ते म्हणतायत की या सगळ्या प्रवासात आमचं स्वागत स्वीकारलं पाहिजे. पण आता गर्दी इतकी आहे, इतकं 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 गर्दीचं अफाट नियोजन दिसतंय की या नियोजनामुळे तिकडे त्यांना जाणं शक्य होत नाही. ही सगळी आताची सगळी दृश्य आपण बघतो. मोठं समर्थन पुण्यात मिळत असताना या सगळ्या समर्थनातून हा जो प्रवास आहे तो पुढच्या टप्प्यावर जात असताना जरांगे पाटील त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात. एक पत्र आहे, एक अपंग महिला जी जरांगे पाटलांना भेटण्यासाठी किती कष्ट करतेय, किती प्रयत्न करतेय हे आपण बघतो आहोत. त्यांच्या पत्रावर जरांगे पाटलांना समर्थन आहे, म्हणजे मुस्लिम मावळे देखील समर्थन देतात पाटील. पत्र आहे ज्या पत्रावर जरांगे पाटील यांना आरक्षणासाठी पाठिंबा दिल्याचं म्हटलंय. संजीवनी अपंग विकास संस्था ही मुलगी आहे जिनं आत्ताच जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. मुस्लिम समाजाचे लोक तर त्यांना भेटतायत, पण जे अपंग आहेत ते देखील एवढ्या गर्दीतून वाट काढून या ठिकाणी आल्याचं आपण बघतोय. अगदी इतकी गर्दी, मात्र जरांगे पाटील त्यांना भेटतायत, त्यांचं स्वागत स्वीकारतायत. जसं जसं शक्य आहे हे सगळे लोक तसं समर्थन या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि असाच लाखोंचा समुदाय या मोर्चात जरांगेंना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. त्यांना सध्या जर आपण बघितलं तर पुण्यात हा सगळा तुफान प्रतिसाद मिळतोय. मोठ्या गर्दीतून वाट काढत काढत Manoj Jarange पाटील हे आता आपण जर बघितलं असेल तर संविधान त्यांना दिलं जातंय, वेगवेगळ्या त्यांना गोष्टी जरांगेंना समर्थनासाठी दिल्या जातात. ही दृश्य देखील जर आपण बघितली असतील तर आपल्याला अंदाज येईल की कशा पद्धतीनं हा सगळा जो इथला लोकांचा समर्थनाचा मोठा गराडा आहे जरांगेंना तो आपल्याला दिसतो. आपण पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे जे सगळं समर्थन आहे हे पाहून आपसुकच मोठी गर्दी पाहून त्यांना त्यांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करतायत ते. मला सांगा, मुस्लिम समाज देखील आता तुम्हाला समर्थन करतोय, किती किती आनंद वाटतो या क्षणात?
सगळ्या जाती धर्माचे लोक सध्या एकत्र आले. सगळा मराठा समाज सध्या राज्यातला एकत्र आलाय.
सगळे म्हणतात आरक्षण द्यायचं, मग अडतंय कुठं, कोण यात खलनायक आहे?
नाही, ते तर शोधले, नंतर शोधू. सकाळी झालं ना त्याचा विषय आपला, नंतर शोधू.
आपण बघतोय अशा पद्धतीनं जरांगे पाटील या सगळ्या प्रवासात पुढे चालतायत. गर्दी प्रचंड आहे, त्यामुळे या सगळ्या गर्दीतून मार्ग काढण्यासाठी त्यांना पुढे जाण्यासाठी प्रचंड असा वेळ लागतोय आणि याच मार्गावरून पुढे जात असताना जरांगे पाटील त्यांच्या समर्थकांसोबत जसं शक्य आहे तसं स्वागत स्वीकारण्याचा प्रयत्न करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.